नमस्कार, माझे नाव श्रावणी आहे. मी इयत्ता पाचवी नवोदयची तयारी करत आहे. मी जनाई नवोदय क्लासेस इथे शिकते. मी तुम्हाला एक छोटेसे गणित समजून सांगणार आहे. ते तुम्ही पहा, ऐका व समजून घ्या. 6/12, 4/16 यांचा मसावी काढा. आपल्याला एक सूत्र लागू होते, मसावी छेद लसावी. आणि आपल्याला जर इथं लसावी दिला असतं तर आपलं सूत्र हे झालं असतं, लसावी वरी गेला असतं, मसावी खाली आलं असतं. तर बघा, आता आपल्याला पहिले ह्या दोघांचा मसावी काढून घ्यायचा. आता हे दोघं कोणत्या एका पाड्यात येतात? दोनच्या. बेत्रिक 6, बेदोनी 4. आता हे दोघं कोणत्या एका पाड्यात येतात का? नाही. मग आपला मसावी आहे 2. आता आपल्याला त्या खालच्या खालच्यांचा लसावी काढायचा आहे, कारण इथं लसावी दिले. आता आपल्याला 12 आणि 16चा लसावी काढायचा आहे. हे दोघं कोणत्या एका पाड्यात येते? दोनच्या. बे सख 12, बे आठी 16. 6 आणि 8 कोणत्या एका पाड्यात येते? दोनच्या. बे त्रिक 6, बे चौक 8. 3 आणि 2 कोणत्या एका पाड्यात येतात का? येते, एकच्या येते, पण ते ग्राही धरायचं नसतं एक, म्हणून बेदोनी 4, चारी त्रिकम 12, 12 चौक 48. लसावी आला 48. आपलं उत्तर आहे 2/48, म्हणजे मसावी छेद लसावी. धन्यवाद.